भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
तुम्ही कोणी नाही रे आमच्याकडे जाऊ ना परत. या दादा, रोज असं असतं ना. या दादा, या. या, ओ या ना.
थोडं मागून घ्या युट्यूबर दादा, थोडं मागून घेशील तर बरं होईल. मागून घ्या.
काय बोला ते समजा नाही, ते आले प्रचाराला.
आणि मला काय सांगायचं?
पहिले दादा राम राम.
तुम्हाला दिले का?
अरे ते बैल आणले अंकुश.
सगळा बैल व्यापाराचा बायपास
बायपास नका दादा, आम्हाला इथं बरं आहे. इथं आमचे भरपूर वर्ष झाले. आमचे आजोबा, दादा, पणजोबा सगळं आम्हाला नका आलो तिथं दादा. धन्यवाद तुम्हाला.
अनवर शेठ जोड़ी लेके आओ, खाली मत आओ तुम.
तिथं भरपूर सोय आहे आमची. हो, पाणी भरपूर आहे आम्हाला तिथं, सोय चांगली आहे. आजपर्यंत पाणी तुटण्याचा तुकडा सुद्धा गेलेला नाही इथून आमचा, खरंच सांगतो. हो, गाडी हो इथंच राहू द्या. हो हो.
चलो अनवर शेठ ले उधर.
हे बैल दादा इकडं, हे
चला माना भाऊ, चला मामा.
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो,
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
अरे अब की बार, अब की बार.
नमस्कार शेठ, काय कस काय किमती वगैरे कसं काय सांगितलं?
नमस्कार दादा. बाय बस ऊसतोडीचे बैल आले सगळे.
सगळे शेतकरीचे का आज?
हा, हे शेतकऱ्याच्या जलांचे बैल आहे सगळे.
असं आहे का?
शेतकरी खुश होणार आहे हे बैल घेऊन.
बरोबर
हा, यांना काही धुतलेलं नाही. हे माल आता आलेला आहे हा.
बरोबर.
हे कोळपेवाडी कारखान्याचे बैल होते. हा, सगळे 6 जोड्या आणलेले आहे आपण.
कारखान्याचे म्हणजे ऊसतोडीच्या जोड्या मग या.
ऊसतोडीचे जोड्या आहे.
बरोबर
बन्नू नाना मुकरदम म्हणून आहे न्या डोंगरीचे, त्यांच्याकडून आणलेले आहे आपण या 6 जोड्या.
बरोबर. हां हां. तर या किमतीला कशा सांगितलं शेठ मग?
हा, तर या हे किमतीला आपण आहे ना फक्त फायनल 61,000च्या भावाने देऊन टाकू.
प्रत्येक जोडीमध्ये फायनल 61,000.
हो, प्रत्येक जोडी एकच शब्द बोलायचं नाही, काही नाही.
बघा मित्रांनो, फायनल 61,000 सांगितले.
हे बघा,
तुम्ही जोड्या वगैरे बघू शकतोय.
आणि
हा एक दिला का?
43ला, 43ला
हा सिंगल दिला का? 43ला. आपला जवळचा होता का?
आपल्या जवळ एकच आहे ना भावाचे ना आपले एकच.
असं आहे का? बरं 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 बरं.
हे आता उतरले, तुटले नाही, तुटले नाही.
बघा मित्रांनो, छोटू शेठ आणि बुरा शेठ यांच्या दावणीतला, हा दावणी नसे, यांच्या दावणीतला लाईव्ह व्यवहार झालेला आहे.
बुरा शेट, हा व्हिडिओ चांगला यायला पाहिजे.
किती? 43 का?
43
43मध्ये दिलेला आहे चाळीसगावच्या बाजारामध्ये आज लाईव्ह. आणि सगळे बैल छोटू शेठ यांच्याकडे शेतकरीचे आलेले आज मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये.
पुरे व्यापार बुरा शेटचे,
तुम्ही बैल वगैरे बघू शकता, ऊसतोडीचे बैल आहे.
सगळे दाखवा.
61,000 किंमत त्यांनी सांगितली आहे फायनल जोडीचे.
बुरा शेटचे बी
हो हो, तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या शेठ.
99 785 139.
बघा मित्रांनो, बोरा शेठ व्यापारी चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी आहे, छोटू शेठ चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी आहे.
बुराशी.
यांच्या दोघांचा दावणीचा आपण पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे आज. व्हिडिओ जर आवडला, किती बैल आहे शेठ?
34 बैल आहे सगळे. 34 बैल आहे, 9 विकले.
सगळे 34 बैल आहे,
9 विकले, 34 मधून 9 विकले, 25 राहिले.
25 राहिले. बघा मित्र, असं आहे का?
ते बी कमी जास्त करून विकून टाकायचे. बाजार कडक झाले, बाजार कडक झाले आता.
म्हणजे बाजारभाव कडक झाले का?
आकाशी आता आली, कडक झाले.
बरोबर, बाजारभाव वाढले बा आता,
याच बाजार भेटाल, पुढच्या बाजारात बाजार नाही भेटणार, कारण की घेणार जास्त बैल कमी घेणार जास्त.
माल नाही भेटणार. बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, तुम्ही बैल वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीचे बैल आहेत, शेतकरीचे बैल आलेले आज छोटू शेट यांच्या दावणीतला. तुम्ही बैल वगैरे बघू शकता. प्रत्येक जोडीची 61,000 किंमत सांगितली आहे. आणि सगळ्या जोड्या जर खरेदी केल्या, 9 जोड्या आहे, 9 जोड्या जर संपूर्ण एका जणांनी खरेदी केल्या तर एक जोडी डायरेक्ट ऑफर सांगितली छोटू शेट त्यांनी की एक जोडी डायरेक्ट फ्री देणार आहे.
फ्री डायरेक्ट.
जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. याची काय सांगितले शेठ?
ते आपले नाही भावाचे,
भावाचे आहे का ते? कोणते आपले?
ते 4 विकले ना,
असं आहे का? दिले का ते?
ते 4 दिले.
बघा मित्रांनो, छोटू शेट बुरा शेट यांच्या दावणीतले 4 गोरे विकले गेलेले चाळीसगावच्या बाजारामध्ये फक्त 32च्या भावाने.
बुराचे 32च्या भावाने दिले. हा, हे 4,
असं आहे का? बघा मित्रांनो, फक्त 32च्या भावाने दिलेले आहे.
हे 4.
तुम्ही गोरे वगैरे बघू शकता. काय रेसिंगचे का शेट हे?
हा, 32च्या भावाने 6 7 8.
6-6 दाते. बघा मित्रांनो, 32च्या भावाने 6-6 दाते. तुम्ही गोरे वगैरे बघू शकता. बुरा शेटन यांनी दिलेले आहे चाळीसगावच्या बाजारामध्ये. टॉप क्वालिटीचे वस्त्र आहे. काय
व्यापारी अक्कलकुवाचा,
खरेदी कोणी केली आहे?
व्यापारी अक्कलकुवा व्यापारी त्यांना दिले 32च्या भावाने.
अक्कलकुवाचे व्यापारीने खरेदी केली. बघा मित्रांनो, 32च्या भावाने चाळीसगावच्या बाजारामध्ये बुरा शेटन यांनी दिलेले आहे. अक्कलकुवाचे व्यापारी ते, त्यांनी खरेदी केलेले आहे. हे काही चकडं वगैरे शेट
गाड्याला वगैरेला सगळे चालू आहे.
सगळ्या कामाला कंप्लीट आहे. बघा मित्रांनो, गाडा वखर सगळं कंप्लीट आहे. तुम्ही गोरे वगैरे बघू शकता.
हा केळचा गोरा आहे,
हा
हा केळचा गोरा आहे.
हा रेसिंगचा आहे, 34ला दिला आपण.
हा 34ला दिला तो. हा
बघा मित्रांनो, रेसिंगचा वासरू आहे हा पण 34,000मध्ये बुरा शेटन यांनी दिलेला आहे चाळीसगावच्या बाजारामध्ये. टॉप क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या होत्या त्यांनी आज
हे बाय, हे बैल आहे, हे 74च्या भावाचे जोडे आहे.
या 74च्या भावाने. बघा मित्रांनो, हे 74,000 प्रमाणे व्यवहारामध्ये काही कमी जास्त शेट
कमी जास्त घेणार पाहिजे फक्त बस
ठेप्यावरती आल्यानंतर 100% व्यवहारमध्ये कमी जास्त होणार.
सगळं.
बघा मित्रांनो, बुरा शेट यांचे सुपर दावण असते बाजारामध्ये. मित्रांनो, एक वेळेस या दावणला भेट द्या तुम्ही. टॉप क्वालिटीचे बैल असतात. याचे काय सांगितले शेट?
तो 30-32ला मागते,
30-32ला मागताय. आपल्या अपेक्षा
देऊन टाकू 1000-500 कमी आले.
1500पर्यंत कमी होणार. हा याचे ही जोड आहे का?
कोणते? ही 74, ती 74.
ही 74च्या भावाप्रमाणे.
हा, ही एक 74ला, ही 74, ती 74.
बरोबर. बघा मित्रांनो, ही पण 74,000 किंमत सांगितली आहे. व्यवहारामध्ये 1000-2000 कमी होणार आहे. ही पण 74,000मध्ये सांगितली आहे. ही पण शेतकरीची जोड आहे.
हा, ती 74.
हा शेतकऱ्याचं जोड्या आहेत मित्रांनो. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता. हे दाताला कसे शेट? 6-6 आहे का?
6 7 8 करतात
6-6 दात करदात, गाडा वकर सगळ्या कामाचे.
सगळ्या कामाच्या गॅरंटी.
बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्क्या बशाचे शेट आणि ते मालक राहणार आहे. टॉप बैल आणले त्यांनी आज चाळीसगावच्या बाजारामध्ये. शेतकरीचे बैल आहे त्यांच्याकडे सगळे संपूर्ण. खरेदी विक्रीसाठी तुम्ही बोरा शेटन यांचा मोबाईल नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. तुम्ही संपर्क करून जोड्या वगैरे खरेदी करू शकतात.
हे दिले 59ला.
कोणते हे दिले का? बघा मित्रांनो, बोरा शेटन यांनी व्यवहार केलेला आहे.
हे धुतलेनी संगमनेरहून आले.
कुठून आले शेट?
संगमनेर कोळपेवाडी.
बरोबर.
तर धुतलेनी रात्री 12ला आले.
रात्री 12ला आले, सकाळी व्यवहार झाला.
हा, व्यवहार झाला कोळपेवाडी संगमनेर.
59मध्ये का?
59ला व्यवहार झाला.
बघा मित्रांनो, 59मध्ये व्यवहार झालेला आहे. शेतकरीचीच बैल आहे पण गाडा वखर सगळं कंप्लीट आहे, गॅरंटी दिली त्यांनी.
शेतकरीचे बैल आहे.
59मध्ये रात्री बैल आलेले आहे गाडीमध्ये आणि सकाळीच व्यवहार झालेला आहे मित्रांनो. फक्त 59,000मध्ये जोड दिलेली आहे त्यांनी. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीच्या जोड्या दिलेल्या आहेत त्यांनी. चाळीसगावच्या बाजारामध्ये दर बाजाराला दावण असते, ठेपा असतो त्यांचा. आडे दिवस पण तुम्ही इथं आले तर तुम्हाला इथं बैल वगैरे खरेदी करण्यासाठी संपर्क करून तुम्ही इथे येऊन बैल खरेदी करू शकता.
शेतकऱ्याची कामाचे बैल आहे.
शेतकरीचे बैल आहे.
हो.
बघा मित्रांनो, शेतकरीचे बैल आहे. फक्त किती?
61,000 रुपये सांगा, 65,000 रुपये.
61,000मध्ये.
61ला द्यायचे मागू राहिले.
सांगायचे 65 आहे, द्यायला फक्त 61 आहे.
हो.
50-55ला मागू राहिले दादा.
बरोबर, आपली अपेक्षा 61 आहे. दाताला कशी अंकुश भाऊ आहे?
एक करदात करू दादा.
करदात करू राहिला. कामाची गॅरंटी यांची
हो, गाडी वखर पांबर लोखंडाला झोपेल नाही.
नाही.
हा, ऊस तोडीचे.
ऊसतोडीचे काही कधी आले? असं आहे का?
घ्या बरं पुढं.
एक नंबर जोडी आणि दादा बोला.
एक नंबर जोड्या बोलतो.
आमची नोट कुठे देशील?
खरेदी कोण होईल?
नाही रे बा, अजून काही दिले नाही रे दादा.
दिले का कली दादा? हे कसे दिले हे? फक्त 55,000मध्ये. बघा, सगळ्या कामाला चालू आहे. बघा मित्रांनो, फक्त 55,000मध्ये दिलेले आहे. सगळ्या कामाला चालू आहे.
बरोबर सल्ला करून घ्या दादा. ये फक्त इकडे या, इकडे या.
कोणी घेतली हे? बोला बोला बोला.
या.
अरे 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे चालू आहे.
ती जोडला खरेदी कोणी केली आहे कली दादा?
रोखोक पैसे व्यापाराचे.
ही जोडला झाला नाही म्हणजे.
हा, झाला थोडा म्हणजे थोडा अटकेल.
अरे दादा, तिकडे बी रोखोक पैसे आहेत दादा व्यापाराचे, ऐकून घ्या.
जाऊ द्या ना मग.
काहीच बोल नको.
नाही दादा,
कॅश पेमेंट आहे, कॅश पेमेंट आहे.
अहो, कॅश पेमेंट आहे.
दे मारून. खाते करत चालले पहिला. दे.
बरं, मी काय म्हणतो, एक मिनिट, एक मिनिट. 60 बीट कोठे दादा घ्यायचे तुम्हाला? हे 55,000 रुपये ठेवते का? हे फक्त द्यायचे नाही तर हे ना.
अरे हा म्हणतो का? किती जोड्या विकल्या? त्या जोड्या किती विकल्या मी ना?
अहो, भरपूर जोड्या विकल्या दादा.
द्या बैल बाबा, यावर चालू आहे.
2 मिनिटं बाबा, 2 मिनिटं चालू आहे.
इकडे इकडे 2 मिनिटं इकडे आण तुम्ही. इकडे आण.
फक्त तू आला
गावरान जोड आहे मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे बघू शकता.
जाय बाबांचे पहिले दे. बस, काहीच बोल नको.
डोकरे डोकरे जाऊ दे रे.
अहो, पहिले उद्या फक्त.
एक मिनिट.
बघा मित्रांनो, गावरान जोड आहे.
एक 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 शब्द
सोड. नाही, आटो, आटो. ओय, आपण नाही झाला. मला इथं 8 रुपये देऊ नको, 5 रुपये पहिले मला बरं बाबा.
बोल बोला.
जा, 53 पहिले दे.
दिले जा.
हा, बाबा, बाबा.
55,000.
हा,
कसे दिले अंकुश भाऊ हे? कसे दिले हे?
दादा, हे फक्त 53,000 रुपयाला दिले.
बरोबर, 55ची थाप आहे, 53,000 मध्ये व्यवहार झालेला आहे.
53,000 दिले आप्पा मी ना.
व्यवहार झाले दादा, द्या पैसे.
घेणार तुम्ही का?
हा, मी दिले हो, मी मधला माणूस आहे.
असं आहे का? बघा मित्रांनो, ते प्रत्येक बाजाराला राहता. घेणारे मालक कोण आहे याला?
अरे 55,000 रे दादा, 53 ला काय
हा, 53 ला गेले बरं मी. ए, तुला काय संबंध नाही. 53 ला घेतले दादा.
एकदा गेला ठोकावून गेले, विषय बंद करा.
हा.
तुम्ही घेतले का हे? तुमचं नाव सांगा.
पक्का पेंड्या मला पहिले.
नाव सांगा हो.
महेश बाळू जाधव, अंचलगाव.
राहणार अंचलगाव.
शिवाजी बारकू गोपाळ.
तुम्ही राहणार कुठले?
द्या दादा, पैसे द्या इकडं.
पाचोरा.
पाचोरा. बघा मित्रांनो, पाचोऱ्याचे आहे ते.
पक्क बेन.
100 दिले ना.
अरे पक्क बेन दे रे बा.
अहो, पक्का बिना दादा, 100 वर बांध
पैसे घ्या हो, पैसे रिकामं काम ना करा.
100.
मला विचारलं नाही.
कसे दिले शेट हे? कसे दिले शेट हे? 54,000ला. बघा मित्रांनो, छोटू शेट आणि यांचा चालू लाईव्ह व्यवहार झालेला आहे. फक्त 54,000 मध्ये जोड दिलेली आहे चाळीसगावच्या बाजारामध्ये. तुम्ही घेतली का दादा ही? तुमचं नाव सांगा.
अरे 3,000.
राहणार?
54,000चे दिले बैल.
बरोबर, या यावर मोकळा करा.
ते त्या बैलाचे.
दे दे, काही काय दे, पैसे पड्या मी जबाबदार आहे त्याला.
बघा मित्रांनो, एक अंकुश भाऊ त्यांचा इकडे व्यवहार झालेला आहे. 53,000 मध्ये दिलेले आहे, 55,000ची थाप आहे. इकडे एक छोटू शेट त्यांचा व्यवहार झालेला आहे. पण 54 मध्ये दिलेले आहे, 55ची थाप आहे.
चला तिथे गेला फोन नाव सांगू.
चालू दोनला व्यवहार झालेले आहे मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये.
आता एक 3,000 दिले तुला, 50,000 फोन मारतो. एक फक्त गेटवर झाला नाव सांग.
थोडाफार कॅश द्या ना.
कॅश 3000 दिले ना.
गेटवर काय चाला नाही.
नाही, त्यांच्या पैसे नाही, सगळे फोन पे
अरे ते मी काय म्हणतो.
नाही ना.
नाही.
बघा मित्रांनो, अनवर शेटन त्यांनी आता बाजारात एंट्री मारलेली आहे. नमस्कार शेठ, टॉप वासरा आणल्यास.
नमस्कार नमस्कार. एकदम टॉप आहे, टॉप बैल आहे. पहा क्वालिटी पहा.
बघा मित्रांनो,
क्वालिटी जबरदस्त आहे.
हा हा हा.
आज वासरं भरपूर आहे.
हा.
बस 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 बस.
तो बोले अनवर शेठ तरफ पैसे बोले 21,000 रुपये अनवर शेठ से ले लेना बोले.
हाँ हाँ,
दो एक गोरा और एक बैल लेके 21,000 रुपये.
नहीं, आज पहिले वायदा है, काही नाही, काही नाही.
एवढी मोठी जागा ती बैल व्यापारी इकडे सरकून अक्षरशः उभं राहायला जागा राहत.
पूर्ण आमच्याकडे सरकू राहिला.
तुम्हाला काय शब्द दिला होता मी? एक वर्षात मार्गी लागेल.
एक वर्ष झालं ना आपलं.
हा, तुम्हाला आता हे झालं बायपासला न्यायचं म्हणत होते, ते नाही म्हणताय, इथंच करू असं म्हणताय.
झालंय, सगळं नियोजन झालंय.
तुम्हाला इथं मी पत्र्याचे शेड इथं सगळं नवीन मुरुम भराव करून करून द्यायची जबाबदारी माझी. मी जो शब्द दिला तो पुरा करून देईल.
दिलंय तुम्ही बोलले ते, पण म्हणते काही पावसाळ्यात
दादा,
नाही.
अक्षरशः नाही शेडची.
शेडा सोडांची काहीच गरज नाही, फक्त मुरुम मारून टाकून देणं बस.
नाही नाही, कॉन्क्रीट झालं तर चांगलं राहील.
हा?
कॉन्क्रीट झालं तर चांगलं राहील, कारण का वर केळीच्या बाजारला जातो आम्ही, पारोळ्याला जातो, सगळीकडे कॉन्क्रीट आहे
हा, कारण
आपलं मार्केट.
आपल्या जळगाव जिल्ह्यातला चाळीसगाव एकमेव बाजार असा आहे, सगळ्यात मोठा बाजार आहे.
आणि मार्केट एक नंबरचं, सगळ्यात मोठा बाजार आहे.
काही उलाढाल होती तर काही कोटी रुपयाचा बाजार आहे, पण
महाराष्ट्रात पहिला नंबर लागतोय बाजार.
हो ना,
बाजार चांगला.
एकदम आपला बाजार एकदम बोगस.
कारण शेडा जर बांधले तर रोज मारामाऱ्या करतील लोक.
छोट्या छोट्या बाजार नांदगावला जा तुम्ही, नाशिक जिल्ह्यातलं नांदगाव एक नंबर बाजार.
काही काळजी करू नको, मी एक सांगितलं होता, झालं ते आता मी ते करून देतो तुम्हाला. हा, चला.
बस तेवढीच समज.
कोणती जोड मागताय शेट्टे?
ही जोड मागताय ते. पाहू आता काय होतं तर.
दोन दोन दात का?
हा, हे दोन दोन दाते दोघं वासर.
बरं बरं.
हा, कुठले दादा आपण?
नांदगाव. नांदगाव.
नांदगावून आलेले.
बच्चे लय भारी आणल्या.
हा, एकच नंबर क्वालिटीचे वासरे.
दोन दोन दात आहे मित्रांनो दाताला.
सुपर आहे. इकडे घ्या रे.
वासर म्हणजे वासर मित्रांनो.
हो, आता काय होतं तर.
एवढे अवकाळ करून त्यांच्या
दिले सोड, दिले सोड, दिले.
एवढं दाबून चुकून काय लागतो?
एकच नंबर क्वालिटीचे पूर्ण पाना वासर. चालू यार. बोला दादा, काय म्हणता? या दादा, इकडे या.
बोलू का? 55.
दादा, 55,000ला मागणी झालेली.
55,000ला मागणी झाली.
मागितले दादांनी, नांदगावून आलेले, 55,000ला मागताय.
नांदगाव आले.
मी त्यांना फायनल 1.5 सांगितले. बरं, 1,01,000ला. बरं, किती रुपयाला घेता दादा?
नाही, बोला नेमकं बोला.
बरं बोला बरं, तुम्ही बोला बरं, तुम्हीच सांगा.
हा, फायनल कधी द्यायचे? तुम्ही सांगायचं, आम्ही ऐकायचं. बोला.
बरं, 1,01,000ला.
नाही नाही, वर नका वर नका चालू.
नाही, 80ला मागणी झालेली दादा, 80ला देत नाही.
खाली होईन का? हा,
बरं, किती कमी देता बोला, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला किती कमी देता.
तुम्ही बोला, आम्ही ऐका. हा
ते म्हणता लाखाच्या मध्ये बोला, किती कमी करशाल.
लाखाच्या मध्ये.
आणि 80-85ला मागणी झालेली देऊन टाकू. आपल्या नावावर आले ना वापस नाही.
बरोबर बरोबर.
मला कोणी लाख रुपये देत नाही, सांगायचे 1.5 लाख आहे, कोणी देत नाही.
हा,
गिराईक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही
नाही.
नाही नक्की पहा बरं, मोकळ्या म्हणे द्यायचे.
देणार, म्हणजे देणार 100% दादाला. हा हा, एकदम मोकळ्या मनाने.
60चे द्यायचे.
बाप, तुम्ही म्हणता आता लाखाला कमी करा, आता 60ला सांगता.
हा, त्याच्या मग असंच मग आपलं 60चे होतील.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत. बरं, 95ला.
हा, नाही, 60 60चे.
बरं, कितीला घेता? ये रे पुढे घे वासरं, घे वासरं पुढे जाऊ दे.
Social media.
बस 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 बस. हा 60-65 ला मागताय. पाहू आता. या हो इकडे या ना. बोला त्यांना, त्यांना काय असेल तर बोनीस टायमाला
त्यांना त्यांना बोललो ना हो, खाना खाना तुम्ही बोलायचं ना, आम्ही ऐकायचं.
बोला.
आता बोललो 60चे फायनल 61चे.
किती रुपयाला घेता? फायनल बोला बरं. 61,000ला मागताय दादा. हा 61,000ला मागताय.
61,000ला मागताय.
बरं 90ला.
नाही, त्याच्यावर रुपये चालत नाही, बोलायचं नाही.
बरं किती रुपयाला घेता दादा? बोला बरं, एक शब्द बोला, देणार वासर तुम्हाला.
त्याच्यावर एक रुपया चालत नाही,
ते म्हणता 61,000च्या वर चालत नाही.
हम्म.
हे वासर त्यांना बोललो फक्त एक शब्द बोला, वासर देणार आहे बोनीच्या टायमाला.
बरोबर, वापस नाही.
गिऱ्हाईकाला वापस नाही. याच बैठकला इथून गेले तर 10,000 फास्ट मागितले तरी देणार नाही, असा हिशोब आहे माझा. हा बोला बरं दादा.
बस त्याच्यावर रुपये चालत नाही.
फुटलेला आहे आता, व्यवहार गोरेच जाणार.
या नाशिकला द्या तुमचे बरे.
आता नाशिकला द्या, इकडे घ्या ना, इथं घ्या, घ्या ना इथं. काय बोलता बोला पटापट. दुसरी नोट घ्यायला बरं आहे मला.
फायनल किती होईल सांगा, म्हणजे त्याला माझ्या नाही बोला.
अरे 1.5 लाख नाही बोललो तुम्हाला, 1.5 लाख बोलू नका.
नाही नाही बरोबर आहे.
राईस प्लेट वाढलेले घेऊन घ्या, हे बी सांगतो तुम्हाला मी. हा अशी हे घ्या ना, 50ला जोड आहे ना, कशा जास्त माग घेता?
झालं का तुमचं?
हे 50,000ला काय म्हणता ते? काय घे ना नोट, काय म्हणता? चालत चालते ना काय तर. बरं काय म्हणणं काय तुमचं?
72 करून टाका, चला द्या मारा थाप.
अरे 72 आणि 80 सांगू नका. हा 80 बोलू नका. हा करू का तिकडे यार, करू का यार? फक्त बोला, तुमची बी नोट हातात आहे, काही हिशोब नाही.
फायनल सांगा. हा
असं आहे का? बरं घ्यायचे 90ला. अरे 80ला मागणारे इथे उभे आहे, 80ला मागणारे उभे इथं येत नाही. गेरे पुढे गेरे हळूहळू रे. अरे रोखोक पैसे आहे फक्त. गिरेक आपल्या नावावर आलं ना कोणाला तरी द्यायचे, वापस नाही पाठवायचं. हा पाहू आता काय होतं. कुठे काय मागू राहिले?
बरोबर.
मी फायनल त्यांना आहे ना आता 2 कमी 90 सांगितलेले दादा.
हा
80ला घ्यायला नाहीये, 80चे मागू नका, एवढं बेव नका ना. बोला ना, गोरे राहणार रे गोरे इथं. आता मी सांगतो ना, 3 गिराईक आहे.
80ला करून टाका.
नाही 80ला होत नाही. बरं घ्यायचे का 85,000ला? नाही
नाही.
ही घ्या तुमची नोट, या फिरून या.
पहिला औषध नाही दादा.
85,000 सांगितलेले. पाहू आता ज्याच्या नशिबात असला तो घेणार आहे,
राम श्याम रे दादा.
ज्याच्या नशिबात आहे तो घेणार आहे. तीन गिरे घे. वासरा वासरांना कुठे डाग नाही हो, काहीच बघायचं काम नाही, कुठंच नाही.
आणि गरीब आहे दादा एकदम. लहान मुलांजवळ द्या तुम्ही, काहीच टेन्शन नाही.
पाहा ना, पाहा ना, पाहायला पैसे नाही, पाहा ना दादा.
बघा बघा दादा, दादा बघा.
जाऊ दाखवा, ज्याच्या नशिबात राहिलं त्याला भेटतील.
काय सांगितलं?
नशीबाला खाईल फक्त, नशीबाला खाईल, नशीबाला.
काय सांगितलं? आपरा आप आप आपरा आप
आवरा सांगायला 1.5 लाखाला एक पाच सांगतो मग दादा.
आपरा.
65,000.
द्या घ्या आता. हो, द्यायचं बोलायचं, द्यायचं असं.
बरं बोला दादा, असं आहे का? बरं तुम्ही बोला.
हा, 30,000चा
असं 61,000.
द्या, सांगा सर.
बरं बोला तुम्ही, व्यवस्थित मागा देणार.
तुम्ही सांगा, असं द्यायचा बा, असं सांगा.
असं 55,000.
हा, काय होईल
बरं बोला ना दादा, तुम्ही सांगा ना,
तुम्ही सांगा. इथं याच्यात काय होईल?
काही हरकत नाही, मागा ना, मागणाराच भेटते
नाही मागाल काही नाही, तुम्ही सांगा तिथे देणं आहे बा, असं सांगा.
इथं.
नाही असं नका सांगा.
बरं कुठे घेता?
काय होईल याच्यामध्ये?
एवढा लांब नाही परत परत, एवढं लांबून मागितल्यावर होत नाही ना. हे का?
त्याचं नाही, हा चुकीचं नाही सांगितलं.
चालेल चालेल, काही हरकत नाही.
तो काढा
हा मागू राहिले दादा,
चार दात वासरू.
मारायचा पाणी लागेल तुम्हाला.
35-36 ला मागू राहिले.
35-36 ला मागताय.
हा फायनल मी त्यांना सांगितलेले 55,000.
55,000.
कशाला बाकीचं काही बी बोलत बसायचं दादा, जास्त नाही बोललो.
द्यायचा टेपाचा. हा, जास्त जास्त नाही, जास्त थोडी
इथं आपला जागेवर दादा, गलत नाही बोलणार. वासू चांगलं आहे दादा, आणि चालू आहे गाडी वखर, गरीब एकदम गरीब आहे.
मारायला पाहिजे, मारायला.
नाही गरीब आहे, एकदम गरीब आहे दादा.
गरीब आहे दादा, हे बघा गरीब आहे, एकच नंबर गरीब आहे.
दादा 35-37 ला राहिले.
हा
मी त्यांना फायनल 5,000 सांगेले, पण आपल्याला तेवढे कोणी देत नाही.
55,000 सांगितलं. देत नाही.
व्यवहार करणार म्हणजे करणार, देणार गोरा त्यांना.
55 फायनल सांगितलेले.
हा हा 55 सांगितलेले आपण. 40 ना मागे रातगिरे गाडी उभा आहे.
ते मागू द्या, मागाल महत्व नाही, लेवाल महत्व आहे.
हा बरं 49 ले,
सांगा मी तुमले कोणले ऐकू द्या हो,
गिराईक फक्त ऐकी ना.
49 ले, 49 ले,
ऐकू द्या ना. आम्ही बैली की राहतो रोज. सांगा तीन कमी 40 ना. अहो 37,000 रुपये
जा जा
बरं 48 ले.
गोरा द्या. अहो 37,000 रुपये गोरा द्या, जाऊ द्या.
नाही नाकी ना देवाल नाही, नाही बस दादा.
कोण? अरे आम्ही नाही लेत नाही नाकी ना शेठ, आम्ही बी लेत नाही.
बरं बरं या फिरिया, फिरिया तुम्ही फिरिया.
जरा सेठ.
बोल ना दादा, बोल ना.
नाही हो.
नाही चुकीसन जाऊ दे, तू ठेपा दिना म्हणून ठेपा आहे, ठेपा दिना म्हणून ठेपा आहे.
नाही, मी बी ठेपायचं मागे ना.
चुकीसन बोलत नाही ना मी, चुकीसन बोलत नाही.
द्या एवढा गोरा.
नाही भलता फरक आहे दादा.
त्या नाही म्हणा, गोरा नाही म्हणा.
दादा 38,000ला मागता, थांबा थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं. 38,000ला मागताय, फायनल त्यांना 40 आहे, आपला 42 सांगून दिले.
38 ला मागताय.
आता आमचं झालं, मारू का थाप?
सांगितलं मी तुम्हाला, त्या भाऊना हात दिला तसा द्या.
सांगितलं सेठ.
फक्त तुमच्यासाठी दादा, फक्त
या द्या द्या ना, द्या ना, द्या ना.
काय मोठ नाही सेठ, काय फरक नाही.
एक शब्द बोला.
नाही काही नाही.
काही नाही, काही शब्द बोलणार नाही.
एक शब्द बोला मग आता नाही नाही थांबा ना, लोट नका ना.
हा, काही नाही सेट.
अरे अरे लोट नका, द्या द्या द्या, लोट नका, लोट हो नाही अहो जामू झाला तसं.
नाही बरं जाऊ द्या, बाकी ना लेवा नाही का गोरा 41 ले
नाही सांगा सांगा तसा सांगा तसा फायनल.
फायनल.
कस काय होई बस हलकं भाडं आहे ना शेत द्या ना.
तुम्ही ऐका ना.
बरं आता मला होते.
41 फायनल सांगितलंय.
या दादा इकडे या दादा या गावनार गाव.
या उभे ना आता या. त्यांना एक रुपया नाही चालणार, तुम्ही बैल द्या.
अरे तुम्ही लिहा तुम्ही ना ते करा.
आता मुकेश दाखवा ना भाऊ.
अरे आता हो एवढं बेव नका ना.
या भाऊ द्या.
2 कमी 40 ला मागताय, 41 सांगितले.
बरोबर.
बरं एक शब्द बोला.
काहीच नाही बोला सारखं, काहीच नाही आहे.
नाही
नाही द्या फक्त बैल, तुम्ही फक्त बैल द्या.
सामन्याला माणूस बाकी राहणार ना.
हा सामन्याला काहीच बोलत नाही ना, द्या.
दादा तुम्ही काय सांगा? दादा तुम्ही काय सांगा?
42 41.
41. बरं जाऊ दे दादा.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही फक्त बैल द्या.
एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, अरे फक्त एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही काही नाही.
तुम्ही पटना तर लिहा ना.
बरं जाऊ द्या, बाकी ना विषय सोडा.
चला द्या. कपडा काय करा?
जाऊ द्या बाकी.
कसा दिला शेडा?
नाव सांगा, या इकडे या.
या नाव सांगा.
हा जाऊ द्या.
या नाव या.
कोणी घेतला?
नाव सांगा.
कायम ना माणसे.
आता या हो.
कोणी घेतला नाव सांगा ना.
नाव सांगा दादा. जोरात द्या वासरू द्यास ना द्या.
हा दादा, तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा हो.
द्या
शांताराम
राहणार.
या इकडे दादा.
निमगुळ, राहणार निमगुळ. व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
शांताराम मोरे निमगुळ त्यांना हा दिला फक्त 2 कमी 40 हजाराला,
हा, 2 कम 40,000ला,
बरोबर.
41 ची ताबे. गेरे परमा.
41ची थाप आहे.